मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आता आपण जरा नवीन उपक्रम उपक्रम चालू केलाय. आत्ता जी बैल पळतात ना आणि काय कारणास्तव त्या बैलांचं नाव होईना झाले किंवा बैलांना स्पीड आहे, गती आहे, चांगल्या मैदानात राहतात, पण मोठ्या पायऱ्यात पळायची त्यांची पण इच्छा असते, पण कुठंतरी पैरे भेटत नाही, त्या अडचण येते, वायदीचा विषय येतो. त्यामुळे आपण आता ह्या वासराची मुलाखत घेणार आहोत. भैयाचं नाव काय वासराचं?
रायफल.
रायफल. कुठल्या गावचे?
शिरडोणकरांची रायफल.
शिरडोणकराचे. तर भैया, जसं आत्ता मी सांगितलं की बैल पळते त्या चांगल्या मैदानात राहते ती, पण बैलांचं नाव राहत नाही उजेडात किंवा मोठं पैरे भेटत नाही ती. तर भैया काय सांगताल, तुम्हाला काय काय अडचणी आल्या वासराला मोठं करताना किंवा मैदानात आणताना पैऱ्यासाठी?
महत्वाचा विषय काय होतोय, आपला बैल पळतोय दोन खांदी ठाम बाहेर नाही.
हम्म.
फक्त काय होतंय, आपल्याला पैर मोठं भेटत नसल्यामुळे आपण म्हणजे काय होतंय, बैलाला आपल्या बैलच पूर्ण झालाय निकालातला.
हम्म.
तुम्ही कुठले व्हिडिओ बघा, प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात दोन तीन टांग सुट्ट गट आहे ती सैमीला टाका टाकीन मार खातोय प्रत्येक मैदानात.
हम्म. हम्म.
आता परवा दिवशी बनपुरीचं मैदान झालं, ते आपण मैदानात पब्लिकनं डावीनं बाहेरनं पाहिलाय बघा.
हा.
पुसेगावचा हिंद केसरी शंभूवर पोहलोय आपण.
हम्म.
हा,
आता भैया हे वासरू आपण कुठून घेतलेलं?
आपण सातारमधनं वासरू घेतलंय.
हा. आता वासरू घेताना भैया काय बघितलेलं त्याच्यात?
त्याच्याकडे म्हणजे आपण त्याच्याकडे बघितलेलं की बाबा ते पुढे आपल्याला काही ना काहीतरी नाव करणार आहे ते, त्यामुळं आपण त्याला बघून त्याच्याकडे घेतलेलं.
हम्म. आता तुम्ही वासरू घेतलं, पण तुमचा नाद किती जुना आहे का नवीन यात पडला तुम्ही?
नाही नाही, आता आपण नवीनच आहे त्याच्यात बैलगाडी क्षेत्रात.
बैलगाडी क्षेत्रात नवीन हा नाद कसा लागला?
लागला म्हणजे आपल्या मित्रांचे बैल होते, आपलं त्यांच्या बरोबर जायचो आणि परत शेवटी असं वाटायला लागलं आपलं असलं म्हणजे काय अडचणच नाही, त्यामुळे आपण ती बैल मग घेतला आपण.
हम्म. आता भैया काय होते माहितीये का, या क्षेत्रात नवीन पोरं भरपूर पडायला लागले तुमच्यासारखी, पण या क्षेत्रात आहे ना जुनी लोक आहेत ना खरंच ह्यातली म्हणजे पहिल्यापासून आहेत ती किंवा नाद आहेत त्या त्या मालकांचीच बैल एक नंबरला राहते ती, पळते त्या. त्यात आत्ताची नवीन पोरांचं काय होतंय, घेतात बैल, नियोजन व्यवस्थित होत नाही.
नाही, महत्वाचा विषय काय होतोय आता, काय होतंय ते प्रत्येक जण काय म्हणतोय, जो आपल्याला चार पाच नंबराचा खालचा बैल आहे त्याच्यावर आपण पळाय तयार आहे, पण विषय काय होतोय, आपण प्रत्येक मैदानात आता त्यांच्याबरोबर पोहतोय, पण लपडा काय होतोय, आपल्याला निकालातला बैल पुरना, त्यामुळे आपण आता तिन्ही सलग तीन मैदानात गाडीनं आपल्या म्हणजे सेमीला मार खाल्लाय दोन नंबरला टाकाटाकीत.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोकण केसरीला गेलेलो सगळ्यात टॉपची एक नंबराची गाडी प्रत्येक महिन्यात जाईल त्या मैदानात एक नंबर टॉपची गाडी आपण मारतोय. सेमीला काय होतोय, बैल पुरलं नसल्यामुळे आपण मार खातोय. सगळ्या बऱ्यापैकी जेवढे आता पळते तेवढे सगळे,
जोडीचा बैल पुरत नाही बैलाला.
हम्म.
त्यामुळे बाकी नाही काय विषय. ज्या दिवशी बैल आला त्या दिवशी हमखास विषय सोडायचा, गाडी शंभर टक्के बोलायला ठेवणार तो.
आतापर्यंत त्याचं कुठलं कुठलं फायनल झालं?
हजार हजार माचीच एक झालेला आहे, खिंडवाडीच एक झालेला आहे,
आता आपण हा हा
हम्म.
डिस्कच एक झालं
डिस्कळच एक झालेला आहे.
बसकच. तुम्ही तुमचं काय सहकार्य असते?
मी माझा जो दोस्त आहे तो सोन्या भाऊ म्हणून शिरडोनचा, आणि पाहुणे संबंध पण आहे माझे त्यांच्याशी.
जोडीदार. होय. हम्म.
आणि बैल आता माझ्या नियोजनमध्ये आलाय, संजय निकम फौजी माझ्या नियोजनमध्ये आलेला आहे बैल.
हम्म.
मग आपल्याकडे आल्यापासून काय अडचणी आता पैऱ्याला वगैरे येत नाही, त्या बैल मिळते, पण अजून आपल्याला जरा चांगला टॉपचा बैल मिळावा या आमची अपेक्षा आहे.
आता दादा तुम्ही सांगताय टॉपचा बैल मिळावा, पण आता काय होतंय माहितीये का, आता सध्या काय होतंय वायदीचं प्रमाण वाढले आणि सगळ्यांनाच टॉपची बैल पाहिजेत.
वाढलेला आहे. हा बरोबर. हा
मग आता सगळ्यांनाच कधी कशी दादा टॉपची बैल भेटतात?
नाही, आपला बैल पळ आपला बैल पळतोय ठाम आहे आपला बैल, आपल्या बैलाला बैल आता पैर चांगलं मिळणार आपल्याला, होणार बैल.
हम्म
बैल आपला पळतोय, आपल्या गटाला बैल पाहायला दिसतोय, शेमीला थोडक्यात मार खातोय, बैल चांगला पळतोय.
हम्म
आता चारही खांदी आणखीन आपला पब्लिकचा आणखीन, तसं काय आपल्याला अडचण नाही आता.
हम्म हम्म. आता दादा बैल पळतोय, पण बैल एवढ्या दिवस अंधारात काय नक्की काय त्याचं नाव कसं व्हायना झालं?
अंधारात अंधारात काय झालंय, सर्वांच्या परिस्थिती एकसारख्या नाहीत. परिस्थिती सोन्याभावाची आमच्या गरीब परिस्थिती आहे,
हम्म
महत्वाचा विषय काय आहे, आता वायदीमुळे सगळ्यात प्रॉब्लेम होतो
वायद्यामुळे सर्व घायला आलेले आहेत,
हम्म
आणि आपण आतापर्यंत दिली वायदी प्रत्येक बैलाला देतोय, पण आपला बैलच ओढत काढतोय त्या बैलाला.
हा हम्म.
वायदी दिली की बैल ओढतच काढतोय.
बैलच पुरत नाही.
आता भैया वायदी तुम्ही देताय, पण खरं म्हणजे आता वायदी देणाऱ्यांची बी चुकी आहे. तुम्ही वायदी कशासाठी का म्हणून देताय नक्की काय?
अहो हा विषय काय होतोय, आता आपण मैदानात गेलो ना, आपली इच्छा कसं होतोय की आज आपली गाडी राहावी यासाठी आपण येतोय, गट काढतोय आपण.
हम्म
आता आताचा पण गट बघा, आपण मल्हार घातलाय, सुट्ट तीन टांग गट काढला. आता या मैदानात पहिलीच आपली गाडी की सुट्टी गाडी बघा लागली. मागच्या मैदानात तर ड्रायव्हर चारशे फूट उभा राहून आला ह्याच पाठीवर. पण काय होतंय, बैलाला पायऱ्या नसल्यामुळे अडचण येते. मागचं मैदान बघा, गाडी आपल्या बैलांना ओढून सेमीला टाकाटाकीत निकाल घेतलाय, ते बी फक्त पाया झालाय निकाल ह्याच मैदानात, मागच्या मैदानात.
आता जे भैया ह्या क्षेत्रात खरंच जुने आणि हुशार लोक आहेत ना, ती लोक काय ते म्हणतात माहितीये का, किंवा त्यांचा विचार कसा आहे ते, की तुम्ही स्टेप बाय स्टेप वर जावा, एकदम वर जाऊ नका.
हा मत्ताचा विषय काय आहे, आता आपण ठरवलंय एक नंबराचा बैल आपल्याला नाही भेटला तरी चालेल, पण दोन तीन नंबरातला बैल घेऊन एक नंबरची गाडी आपण मारायचं.
हम्म हम्म
आता एवढंच आपण डोक्यात ठेवलंय, त्या पद्धतीने चाललूया.
हम्म
कसं प्रत्येक एक नंबरवाल्या बैलांना फोन केलाय आपण पैऱ्यासाठी, पण ती लपडा काय होतोय, दहा हजार द्या आणि
हम्म हम्म
गुलाल विचारते तुमचं गुलाल किती आहे
वीस हजार रुपये द्या,
हम्म.
काय.
त्या पाय मग वायदीमुळे काय होतंय, बैल अंधारात जातोय, बाकी काय विषय नाही. बरं त्यांना आपण शब्द देतोय, वासरू आपलं जर एक उडी जर त्यांना कमी पडलं ना तर बैल हा असं सोडून घेऊन जायचं, एवढी आपण गॅरंटी देणार. आणि महत्वाचा बैलाचा एवढा विश्वास आहे, बिना ड्रायव्हरचं बिना कचऱ्याचं आपण नाव देतो फाटीला बैलाचा, आपल्या एवढा बैला विश्वास आहे आपल्या.
भैया तुमचं प्रेम आहे त्याच्यावर, तुम्ही नक्की काय उद्योग काय करता?
आता उद्योग आपला घरीच असतंय, रानातलं वगैरे चाललंय.
हा, मग तुमची परिस्थिती जेमतेमच आहे तरी तुम्ही मग तरी देखील तुम्ही हा नाद कसा करताय?
आणि काय हा जमते म्हणजे एवढी काय आपली परिस्थिती नाही, पण ते नशिबानं नाद करतोय. हे आपलं चाललंय, मित्रांचं आपलं सहकार्य असतंय, आपली सगळी जवळची आहे ती, त्यामुळे चाललंय.
हम्म
म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आहेत थोडंफार.
हम्म
आणि महत्वाचा विषय काय, मैदानात गेलाय तो नाराज करत नाही, कुठल्या बी मैदानात जाऊन द्या.
हम्म
त्या दिवशी पुण्याचं रोहिडा केसरीला गेलो, पब्लिकनं सगळ्यात पहिल्यांदा एक नंबर फाटीत आपली गाडी आपली पावती नसताना आपण पावती फाडून एक नंबर तासानं पळलूया आणि एक नंबर तासानं गाडी आपली दोन नंबरला उतरली, ती पण टाकाटाकीत गेली.
हम्म हम्म हम्म
आणि आपलं वासरू बाहेरनं पळलंय, तिथं पण आपल्या बैलानं पण आपल्याला चांगले साथ दिले त्या, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म. आपला बैल किती दिवसात बाहेर काढता?
बैल आपला सात दिवसातनं काढतो, बैल भेटला का नाही की शंभर टक्के काय विषय नाही. बैल असला का आपण पाच दिवसाला पण पळवतो, पण शक्यतो आपण पळवत नाही पाच दिवसाला, सात दिवसाच्याच गॅपनं काढतो.
आता भैया होतंय काय माहितीये का, सात दिवसात काढता, पण या मैदानाचं म्हणलं ना तर सात ते आठ हजार खर्च असतो आता सगळे मला सांगतात.
बरोबर.
आणि तुम्ही मॅनेज कसं करता? कारण तुमची परिस्थिती पण जेमतेम आहे आणि आठवड्याला सात ते आठ हजार घालवायचं किंवा आता सेम आज तुम्ही आलाय, सेमीला घासाघीस झाली, बैलांना मार खाल्ला तर परत भरून जायचं, परत सात आठ दिवसाला पळायचं, म्हणजे सगळे मॅनेज कसं करता तुम्ही? तुमची परिस्थिती एवढी नाही.
नाही काय आता आपण काम करतोय, थोडंफार उसणं त्यापासून पैसे घेतो, त्या पद्धतीने आपलं चाललंय. आणि मी तर आपल्याला सहकार्य चांगलं करते, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हम्म हम्म
आणि महत्वाचा विषय काय आपल्याला आता ही फौजी वगैरे आपल्याला चांगलं सहकार्य करते, ती काही विषय नाही. आणि महत्वाचं म्हणजे काय ड्रायव्हर लोक आपल्या बैला स्वतःहून गाडी म्हणणं पैसे देता बसा येते ती गाडी, म्हणजे आपल्याला पैसे बी द्यावं लागत नाही ड्रायव्हरला, स्वतःहून ती वासराची गाडी बसायसाठी आपल्यासाठी येते ती.
हम्म ते कसं काय हो?
ती बै म्हणजे बैल बघितलं का नाही की ड्रायव्हर स्वतःहून मागे लागतात की आज मी तुमच्या गाडीवर बसणार आहे म्हणून, असा विषय आहे.
हा
आणि महत्वाचं म्हणजे सुट सुट्टीला किंवा बैल असं खाली बिली नेताना काही ताप देत नाही,
आणि आता
हम्म
सोडून मोकळा त्याचा मागं जाणार एकदम, काय अडचण नाही, ताप देणार नाही, काय नाही काय नाही.
हम्म हम्म
फक्त विषय कसा होतोय आता फक्त बैला वाचूनच आपल्याला अडचण होती. आणि आता एक नंबरचे सगळे आपण बैलाचे सगळे मारलेत म्हणजे काय असा विषय नाही. तुम्ही आपलं पेज आहे रायफलचं, त्या पेजला जाऊन बघू शकता, काय अडचण नाही.
हम्म
आणि आता कसं बैलाचा तुमचा पळ बघून आता सध्या तरी कोण वायदी मागत नाहीत आपल्या
हा
हा
बैलाच्या सध्या रायफलला. एवढा बैल आता आपल्या म्हणजे आमच्या भागामध्ये पण बैल हा गाजलेला रायफल म्हणून नाव झाले.
म्हणजे एखादं असलं कुठं असं कोणतं मैदान आहे का की तिथं खरंच डोळ्याचं पारणं फिरणं लढत झालं, काय झालेलं?
पेडगावच्या पेडगावच्या मैदानात पेडगावच्या पेडगावच्या मैदानात आपल्याला म्हणजे आठवड्याचा सुंदर आणि रामूचा रामोसवाडीचा सूर्या लागलेला चार नंबर तासावर, आपण दोन नंबर तासा होतो, त्याचपर्यंत तीन टांग सुट्टी गाडी चाललेली.
हम्म हम्म हम्म
ते ड्रायव्हरच्या गल जरा ड्रायव्हरच्या गलतीमुळे ती गाडी तरी निकाल घेतला आपल्या बैलांना, निकाल
हम्म
निकाल सामनाच होता पण दिला नाही.
सामना होता दिला नाही आपल्याला. परत आपण नऊ नंबर तासांना बाहेर वासरू पाहिलंय, कॅमेऱ्यात गाडी दिसत नाही एवढी पळत होती.
हम्म
आणि पुढे गेल्यानंतर ड्रायव्हरनं परत तीच प्रॉब्लेम केला.
हम्म
व्हिडिओ वगैरे आपल्या सगळे इथे काय असं अडचण नाही, कुणी आपल्या पेजवर जाऊन तुम्ही चेक करू शकता.
मग त्यावेळेस तुम्हाला आनंद झालेला का?
आनंद म्हणजे आम्ही तिथंच म्हणलं पैसे भेटले आपल्या बैलाचं.
हा
एवढ्या पुस्तकासारख्या हिंद केसरी मैदानात तर तो जर खालनं स्टेज पर्यंत तीन हिस्सा गाडी कोणालाच गावली नव्हती.
हम्म
आणि आपण महत्वाचं म्हणजे ते अतुल शेठ आहेत पुण्याचे, त्यांचा सोन्या घातलेला बघा सोळा पंधरा म्हणून, सोळा अठरा सोन्या तो घातलेला.
हम्म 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 हम्म
एक नंबर गाडी पळलेली, काय विषय नाही.
आता भैया तुमचं वय किती आहे?
आता वय आपलं चोवीस आहे,
आता वय तुमचं चोवीस आहे, तुम्ही जवान आहे. या क्षेत्रात आता तुम्ही किती वर्ष झालाय?
आता दोन वर्ष झालाय आपण.
या दोन वर्षात तुम्हाला काय अनुभव आला? म्हणजे हे शिकाय भेटले मला या बैलगाडी क्षेत्रातनं या दोन वर्षात चढ उतार झाले किंवा काय नवीन तुम्हाला काय शिकाय काय भेटलं?
नवीन म्हणजे काय होतंय आता सगळ्या एक नंबरवाली एक नंबराच्या पायऱ्यात पळतात आणि ती बैल तीच राहतात.
हम्म हम्म
मग काय होतंय जी सर्वसामान्यांची बैल त्यांना काय होतंय अडचण येते.
हम्म
तर बघा तुम्ही आता बऱ्यापैकी आता आजचं बी मैदान बघा, बऱ्यापैकी वय जरा नामांकितच बैल राहतात.
हम्म
त्याचं कारण काय होतंय त्यांना पायऱ्याला एक नंबराचा बैल भेटतोय ना, त्यामुळे अडचण काय येत नाही त्यांना.
हम्म
आणि आपल्याला कसं होतंय आज एक नंबराचा बैल घ्यायचा म्हणलं तर काय होतंय तुझा बैल किती पळतोय काय होतोय, बरं घातल्याशिवाय बी कळणार नाही ना आपल्या बैलाला किती गती आहे.
हम्म
बरं आपण काय असं म्हणत नाही, समोर उभं राहून बघा, त्याच्यानंतर आपल्याला कळतंय की बैल आपला किती पळतोय. आज बऱ्यापैकी सगळ्यांनी बघितलाय. आता फाटी सगळ्यात पहिल्यांदा आपलीच गाडी बघा सुट्टी तीन टांगा गाडी लागली.
बरं, आता आम्ही पण काय ठरवलंय बैलांचं, गोरगरिबाचाच बैल घालायचा मैदानात, गरीबाचाच बैल घालायचा, तीन नंबरचा असो चार नंबरचा असो, आणि गाडी गुलालात काढणार, संयम ठेवूनच रायफल गुलालात गाडी काढणार, हे आमचा शब्द आहे.
हम्म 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 आता दादाने सांगितलं गोरगरिबाची बैल घालून एक नंबरात राहणार, पण आता त्या भैयाने पण सांगितलं की मोठी मोठ्या ह्याच्यात पळतात, पण त्या मोठ्या मोठ्या यांच्यातच बैलगाडी राहण्यासाठी आपली तुम्ही काय असं नवीन नियोजन करचाल की आता आपली गाडी तिथं हम्म
नाही, नियोजन असं होणार आमचं. मोठे बैल मालक पण माझ्या समजा ओळखी चांगल्या आहेत, पूर्ण आता जेवढे टॉपचे तुमचे बैल मालक आहेत समजे माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत किंवा ओळखीचे आहेत, चांगले संबंध पण चांगले आहेत आमचे.
हम्म हम्म
आमच्या रायफलचा आता एक दोन गुलाल आता झालं का नाही म्हणून ते म्हणणार की तुमची रायफल आम्हाला द्या म्हणून, घाला तुम्ही रायफल कधी पण आमची, ते स्वतःहून म्हणणार आपल्या.
हम्म हम्म
पण आपला एक दोन गुलाल होऊन द्या आता ओपनचा.
हम्म
आदतचा आपलं पाच ते सहा गुलाल आहेत आपला रायफलचे, पण आता दुसरा झाल्या चौथा खोंड आहे आपला, एक गुलाल ओपनचा झाला, दोन झाला तर आपल्याला बैल मिळणार, ते काय आपल्याला प्रॉब्लेम नाही येणार.
हम्म हम्म
ते वाट बघतात किंवा तुमचा ओपनचा गुलाल कधी होतोय, बघूया मग आपण करू, मग देणार बैल आपल्याला ते.
हम्म पण तुम्हाला असं वाटत नाही का की गरीबाचाच एखादा बैल घालून त्यात
हो घालणार की, गरीबाला तर आम्ही कधी नाही म्हणणारच नाही. आता आम्ही माझा शब्द आहे, मी फौजी आहे, देशाची मी एकवीस वर्ष सेवा करून आलेला आहे.
हम्म हम्म
माझा शब्द आहे, ज्या गरीब माणसानं मला बैल मागितलाय त्याला मी देणार आणि त्याची गाडी आम्ही गुलालात काढणारच, भले कोण पण असो गरीब बैल देणार.
हम्म हम्म हम्म
हा, एक दोन पायऱ्याला आमच्या चुकी झाली असेल आम्ही मान्य करतो, बाबा कोणाला दिला नसेल त्यांनी राग धरून, पण आम्ही बैल देणार, गरीबालाच बैल देणार, करणार आम्ही.
हम्म म्हणजे जे तुमच्या सोबत झाले ते दुसऱ्या कोणासोबत झालं नाही पाहिजे.
हा हा नाही झालं पाहिजे, चला जाऊन द्या, बघू आपण करू ते पण.
हम्म
पण रायफल संयम ठेवून काम करणार, निकाल घेणारच तो.
मग भाई आता इथून पुढे त्याचं नियोजन कसं, कारण आता कसं आहे माहितीये का, सारखा सारखाच पैसा आठवड्याला घालवणे किंवा सात आठ हजार आठवड्याला घालवायचं, घरची परिस्थिती जमते नसल्यामुळे आपल्याला घरचं पण नियोजन केलं पाहिजे. तुमचं अजून लग्न व्हायचे, अजून भरपूर तुमचं आयुष्य पडलेलं आहे, तर इथनं पुढचं असं नक्की कसं नियोजन करणार आहे की सगळं मिळून आलं पाहिजे, जुळून आलं पाहिजे?
नाही आता ते आपलं काय चाललंय, आता जो बैल पळतोया आपण मैदानात जाऊन बघतोय बऱ्यापैकी की बाबा जो बैल आपल्याला माहिती आहे की बाबा हे दोन नंबराचा किंवा सर्वसामान्यांचा बैल आहे तो पळतोय, त्याच्यावर गाडी ठेवून आज गाडी शंभर टक्के राहिली पाहिजे या नियोजनानं त्याचा चालायचं.
हम्म हम्म हम्म
एक नंबराची गाडी आपल्याला मारायची असली तर आज आपल्याला सर्वसामान्यांचा बैल घेऊनच आपण त्याची गाडी मारायची, त्याच्यानंतरच आपल्याकडे काय मग आपला मोठा बैल पळेल या अपेक्षेनं आता आपण चाललोय. दोन तीन मैदानात तेच चाललंय. आणि महत्वाचा म्हणजे विषय कसा आहे, आपण मैदानात गेल्यानंतर ना तो त्याचं काम करतोच, काही विषय नाही. त्याच्यावर आपला एवढा ठाम विश्वास आहे, कुणाचीही गाडी लागून द्या गटाला किंवा याला सेमीत शंभर टक्के शेजारच्या साथ दिली की नाही शंभर टक्के राहायचंच, एवढी आपण गॅरंटी देणार बैला आपल्या.
त्याची खासियत काय सांगचाल तुम्ही?
खासियत म्हणजे पुढच्या चारशे फुटात कुणीच म्हणायचं नाही गाडी मारी म्हणून आपल्या वासराची.
हम्म
पुढच्या चारशे फुटात किती जरी पळ पळत असला ना मागण्या जाऊन गाडी वासरू आपलं मारणार का तर मारणार.
हम्म
आतापर्यंत जेवढं सगळं गुलाल घेतल्यात ना ते सगळं या बैलांनाच घेतल्यात आपल्या.
बैल काय एकदम गरीब आहे, तुम्ही दोन्ही पण कसरत सोडा बैला, जर नुसतं मोकळा बैल माग सोन्या पुढे चालला, बैल माग कुठे जाईल तिकडे बैल येणार, कुणीकडे पण घेऊन जावा बैलाला, व्यायाम करायला घेऊन गेला तर तो तुमच्या मागे येणार तो.
शांत आहे बैल, एवढा शांत बैल.
हम्म
त्याचे व्हिडिओ वगैरे आहे आम्ही सर्व टाकलेले आहेत.
तर मित्रांनो त्यांनी असं सांगितलं, त्यांचा प्रयत्न चालू आहेत मोठ्यात पळायचं किंवा लहान बैल गरिबांचे सामान्य, आता ते पण गरीब आहे, सामान्य सामान्यांचा पायरा करून मोठ्यात जायचं त्यांचं नियोजन चालू आहे. तर तुम्हाला मी शुभेच्छा करतो, तुम्हाला गुलाल भेटतील, तुमचा बैल चांगला पळतोय. कारण जी वस्तू पळत असेल त्या वस्तू कधीच अंधारात राहत नाही. असंच तुमचं बैल नाव करेल इथनं पुढे, ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
ओके, thank you दादा.